पुण्यातल्या मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये आता राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी पार्थ पवार आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर थेट गंभीर आरोप केले. दमानियांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणाची सखोल चौकशी केल्यास मोठे राजकीय भूकंप होऊ शकतात. पाहुयात याच संदर्भातला हा Special Report.
Ajit पवारांनी राजीनामा द्यावा, पार्थ पवारांचं CDR टॉवर लोकेशन तपासा, सगळं सत्य बाहेर येईल, अंजली दमानियांची मागणी. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात Anjali Damania यांनी खळबळजनक खुलासे केले. बॉटनिकल गार्डन संचालकांच्याकडून जागा रिकामी करण्यासाठी दबाव येत असल्याचा गंभीर आरोप दमानियांनी केला. त्यांनी सांगितलं की 16 जून 2025 रोजी एका गटानं थेट दबाव टाकत जागा रिकामी करण्याची मागणी केली होती. याबाबत बॉटॅनिकल गार्डन संचालकांनी पुणे जिल्हाधिकाऱ्यांना लेखी पत्रही दिलंय.
16/6/2025 दुपारी 4 वाजून 28 मिनिटांनी अमेडियाच्या लोकांनी जो व्यवहार केला, त्या व्यवहार केल्यानंतर त्यांचे जे वकील आहेत ते पोलिसांना फोन करतात, पोलीस फौज पाठवा म्हणून सांगतात, जागा आम्हाला खाली करू नवी असं सांगतात. उलट त्यांच्यावर ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल करा.
Anjali Damania यांचे आरोप नेमके काय आहेत ते आधी पाहूया. जागा रिकामी करण्यासाठी दबाव, 16 जून 2025 रोजी धमकीचा दावा, जिल्हाधिकाऱ्यांची कारवाई शून्य. दमानियांचा दावा, पार्थ पवारांचं नाव बाहेर येईल, येवले यांना अटक झाली तर मोठे खुलासे होतील, CDR आणि टॉवर लोकेशन तपासण्याची मागणी. पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख असूनही जिल्हाधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नसल्याचा आरोप दमानियांनी केला आहे. दमानिया यांनी एवढंच नव्हे तर जिल्हाधिकाऱ्यांचाही 100% सहभाग असल्याचं म्हटलंय.
पार्थ ajit pawar यांचा टॉवर लोकेशन काढण्याची मी मागणी करतेय. ते टॉवर लोकेशन मागण्याची मागणी मी का करतेय त्याचा मला रिझन माहिती आहे की पार्थ पवार ते त्या घटकेला कुठे होते हे त्याच्यातनं त्याचा मोठा उलगडा होईल. आणि पार्थ पवार यांच्या CDR वरनं तात्काळ त्यांचा CDR मागवावा आणि हा महाराष्ट्राचं राजकारण नक्कीच यांनी ढवळून निघेल, कारण आता अजित पवारांना राजीनामा द्यावा लागेल.
दमानियांच्या आरोपानुसार पार्थ पवार यांच्यावर थेट संशय व्यक्त केला जातोय. त्यांच्या मते या प्रकरणात पार्थ पवारांचं नाव उघड होऊ नये म्हणून दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यापुढे म्हणतात, ajit pawar यांनी कोणाचीही भेट घ्यावी, पण त्यांच्या मुलानं घोटाळा केला हे स्पष्ट आहे. त्यामुळे Anjali Damania आणखीन गौप्यस्फोट करून अजित पवारांच्या अडचणीमध्ये वाढ करतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
Bhagyashree Pradhan Acharya, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.